नमस्कार, मी राज पिलके. आज आपण अशा ठिकाणी उभे आहे ज्याची उत्सुकता सर्व चिपळूणवासियांना लागलेली आहे आणि काही अवघ्या तासांमध्ये असा भव्य दिव्य असा हा फनफेअर सोहळा या ठिकाणी सुरू होणार आहे. आणि या सोहळ्याचं वैशिष्ट्य असं हे रौप्य महोत्सवी वर्षामध्ये जो सोहळा होणार आहे त्या रौप्य महोत्सवी वर्षामध्ये या ठिकाणची जागा देखील भव्य दिव्य स्वरूपामध्ये उपलब्ध झालेली आहे. खेड बावशेवाडी या ठिकाणी उभारलेल्या या भव्य सेटच्या या ठिकाणी रोटरॅक्टची संपूर्ण टीम या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण त्यांच्याशी बातचीत करणार आहे. नमस्ते.
नमस्ते,
प्रथमतः तुमच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त तुम्हाला मनपूर्वक शुभेच्छा.
धन्यवाद.
अतिशय तरुणांची टीम जर एकत्र आली आणि व्यासपीठ जर मिळालं तर काय होतं याचं मूर्तिमंत उदाहरण म्हणजे रोटरॅक्ट क्लबचा होणारा उद्या जो सोहळा आहे तो सोहळा. फैसलजी, मला एक सांगा की 25 वर्ष पूर्ण होत आहेत, आगळ्या वेगळ्या स्वरूपामध्ये या ठिकाणी आपण कार्यक्रम करताय, तर कसं स्वरूप असेल याचं?
मुळामध्ये तुम्हाला अगोदर पार्श्वभूमी सांगतो की 1997 साली आम्ही त्यावेळेला रोटरॅक्ट क्लब चिपळूणची स्थापना जी झाली आणि ती स्थापना झाल्यानंतर पहिल्याच वर्षी आम्ही एक मोठा कार्यक्रम करण्याचं योजलं. तो कार्यक्रम म्हणजे फन अँड फेअर. त्यावेळेला क्लब छोटा होता, चिपळूण ज्या पद्धतीने वाढायला सुरुवात झाली होती आणि आम्ही चिपळूण बाजारपेठेमध्ये आता जिथे कैलासवासी अण्णासाहेब खेडेकर क्रीडा संकुल आहे त्यावेळेला त्याला गाढवतळ म्हणायचे आणि त्या गाढवतळावर तिथे आपण पहिलं फनफेअर केलं. स्वरूप एवढं मोठं नव्हतं, पण तत्कालीन विचार कराल तर ते फार मोठं होतं. आणि 1997 साली त्यावेळेला 2च दिवस फनफेअरचा कालावधी असायचा आणि तेव्हापासून जी सुरुवात केलं आणि त्यानंतर सलग म्हणजे रोटरॅक्ट हा क्लब, या क्लबमध्ये साधारण वयवर्ष 35च्या आतली मुलं असतात आणि त्यावेळेला आम्ही सगळे ते रोटरॅक्टर होतो. आज आम्ही रोटरॅक्टर नाही, पण ज्या बॅनरखाली सुरू केलं त्या बॅनरनंतर आम्ही तेच नाव ठेवून आज रोटरॅक्ट क्लब आजही चिपळूणमध्ये जिवंत आहे. आकाश रेड्डीच आपला अध्यक्ष आहे आणि असे दरवर्षी अध्यक्ष बदलत असतात. त्याचं भाग्य आहे की त्याला रौप्य महोत्सवी वर्षाचा अध्यक्ष लाभलेला आहे.
अच्छा, ओके,
आणि आम्ही जरी रोटरॅक्टमध्ये नसतो तरी तेच नाव घेऊन त्या सगळ्या मुलांना एकत्र घेऊन आमची जी संकल्पना आहे ती आम्ही चालू ठेवलेली आहे. तुम्हाला मला सांगायला आवडेल की पहिल्याच वर्षी आम्ही त्यावेळेला डेअरिंग केलं होतं, म्हणजे चिपळूणमध्ये असं ओपन व्यासपीठ नगरसेवक नागरिक चर्चासत्र आपण घडवून आणलं होतं.
अच्छा,
असे वेगवेगळे कार्यक्रम तेव्हापासून करत आलो होतो आणि त्यानंतर मग आम्ही भोगळ्यावर करायचो, तिथे आता पाण्याचा वगैरे जो प्रॉब्लेम झालेला आहे. आणि मग मला विशेष उल्लेख केला पाहिजे की आज बावशेवाडी खेण येथील जे नागरिक आहेत, जे जागा मालक आहेत, ज्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली, त्यामध्ये मिलिंद शेठ कापडी असतील, शकील शेठ चौगुले असतील, सगळे कदम बंधू असतील इथले हॉटेलवाले वगैरे, त्यानंतर गमरे म्हणून आहेत, जयंत साडी सेंटरवाले असतील, या सावंत आहेत, अशी एक दोन काही नावं कदाचित राहिली असतील.
सगळे या ठिकाणी जागा मालक यांचं.
ह्या सगळ्या लोकांचं पहिलं विशेष आभार मानलं पाहिजे की त्यांनी आम्हाला ही जागा उपलब्ध करून दिली, जागेवर साफसफाई करायला लागली. आणि त्यानंतर आता हे जे तुम्ही बघताय, म्हणजे उद्या आणखी बघाल, अजून नवरी नटायची आहे आणि ती सजलेली नवरी तुम्हाला उद्या पाहायला मिळेल.
अच्छा, नक्कीच आपण उद्याच्या या कार्यक्रमाचं शूट या ठिकाणी करणार आहे. परंतु माझा देखील मोह आवरायला तयार नाही की तुमची जी तयारी या ठिकाणी जाता येता लोकांना दिसते, तर मला एक त्याचा आढावा देखील घ्यायचा होता. 2 वर्ष कोरोना मध्ये गेल्यानंतर जो आता हा म्हणजे चिपळूणवासियांना जी 26 जानेवारीची उत्सुकता, हां,
तुम्हाला मध्येच थांबवतो, मला तेच म्हणायचं होतं की सलग आपण म्हणजे सातत्य ठेवलेलं आहे, तारीख एकच तारीख या 26 तारखेलाच आपण करतो.
एकच तारीख, येस,
फक्त 2 वर्ष कोरोनामुळे आम्हाला ते करता आलं नाही आणि म्हणून यंदाचं आपलं हे तसं रोटरॅक्टचं म्हणाल तर 27-28वां वर्ष, पण फनफेअरचं 2 वर्ष गॅप पडल्यामुळे हे रौप्य महोत्सवी वर्ष आहे.
नक्कीच. त्या ठिकाणी तेच मी म्हणत होतो की 26 जानेवारीला जे तुमचं रोटरॅक्ट आणि 26 जानेवारी हे समीकरण चिपळूणवासियांसाठी झालं आहे आणि त्याचा शुभारंभ 25 वर्षाचा उद्या होतोय. तर ह्याचा एक आगळं वेगळं वैशिष्ट्य काय, म्हणजे या ठिकाणी नवीन किंवा स्टॉल्स किंवा बाकी अजून काय काय ठिकाणी केलं?
तुम्हाला सांगतो, हे नवीन म्हणजे मुळामध्ये आदरणीय आमदार भास्कर शेठ जाधव यांचे आम्हाला अगदी पहिल्या वर्षापासून आशीर्वाद लाभलेले आहेत आणि त्यांच्या आशीर्वादाने आम्ही फार मोठं डेअरिंग करतो, डेअरिंग करू शकतो.
कारण चिपळूण बाजारपेठेमध्ये आज असलेली मंदी आणि एकंदर विचार करता आम्ही कुठेही बाजारामध्ये पैसे वगैरे या विषयासाठी गोळा करत नाही. कोणाकडेही तुम्हाला इथे एकही बॅनर आहे, जागा मालकांशिवाय कोणाचाही तुम्हाला इथे बॅनर वगैरे दिसणार नाही. म्हणजे आपण स्वतःहून असं काही कोणाकडे जात नाही की बाबा आम्हाला याच्यासाठी मदत करा. पण तरी मग हे सगळं भव्य दिव्य करायचं म्हटल्यावर शेवटी सगळी सोंगं करता येतात, पैशाचं सोंग करता येत नाही. मग हे गाळेधारक जे आहेत यांच्याकडून आपण जे भाडं घेतो वेगवेगळ्या पद्धतीने, त्यातूनच आम्ही हे सगळं निर्माण करण्याचा प्रयत्न करतो.
येस, बरोबर.
गाळ्यांचं वैशिष्ट्य म्हणजे चिपळूणमधले काही लोकल आपण स्टॉल रिझर्व्ह ठेवतो की त्यांना आपण देतो, म्हणजे ज्यांचं स्वतःची ॲडव्हर्टाईज करायची असेल तर हां त्यांना आज स्थानिक बाजारपेठेला आपण वाव देतो.
स्थानिक बाजारपेठ.
पण चिपळूणचा ग्राहक जो इथे येतो, जो मजा करायला येतो, त्याचबरोबर फेअर म्हणून येतो, तर त्यांना आगळं वेगळं म्हणजे युनिक ज्याला म्हणतात अशा काही गोष्टी आहेत जे तुम्हाला वर्षभर इथे कुठेही दिसणार नाही चिपळूणमध्ये काही जिल्ह्यामध्ये, त्या सगळ्या फेअरमध्ये येतात.
येस
म्हणजे राजस्थान, काश्मीरपासून लोक इथे गालीचे वगैरे घेऊन विकायला येतात.
येस येस
आणि ते आमचं 25 वर्षाचं बाळा आंबुर्ले यांच्या माध्यमातून कोऑर्डिनेशन त्या गाळ्यावाल्यांचं चालू असतं, ते तर आहेच. फूड मॉलमध्ये पण आपण म्हणजे तुम्हाला इथले हॉटेलमध्ये जे मिळतात ते पदार्थ नाहीत, तर वेगळं काहीतरी, वेगळी भेळ, वेगळा ज्यूस, वेगळी कॉफी, हे सगळं मिळेल. यंदा तर अल्बाईकसारखा आंतरराष्ट्रीय ब्रँड आपल्याकडे लॉन्चिंग होते, म्हणजे त्यांनी मोठा गाळा इथे घेतला आहे, ते सुरू करणार आहे 8-10 दिवसामध्ये, पण त्यांचं ओपनिंग होण्यापूर्वी लॉन्चिंग आपल्या या फनफेअरमध्ये होत आहे.
हां, येस, तेच मला. हां, बर बर लॉन्चिंग या ठिकाणी निश्चितच अतिशय चांगल्या पद्धतीचं व्यासपीठ देखील या ठिकाणी व्यापाऱ्यांना उपलब्ध होतं. आणि आता तुम्ही सांगितल्याप्रमाणे मला देखील माहिती थोडीफार होती की जे इंटरनॅशनल लेवलचं जे फूडमध्ये आहे त्याचं उद्घाटन चिपळूणमध्ये होणार, त्याचं लॉन्चिंग आपल्या इथे होणार, ही मोठी भाग्याची गोष्ट आहे तुमच्यासाठी.
निश्चित निश्चित निश्चित.
आणि मी थोडंसं बाळा आंबुर्लेंना असं विचारतो की दरवर्षी त्यांची जी प्रतिकृती उभारतात ती लोकांना त्याची देखील उत्सुकता असते की, आणि एवढ्या भव्य दिव्य स्वरूपात असतं की सेम टू सेम यावेळेचं देखील त्या प्रकारेच असेल किंवा त्यांच्या संकल्पनेतून वेगळं आगळं वेगळं देखील काहीतरी असेल, अशी निश्चितच चिपळूणवासियांना अपेक्षा आहे. अतिशय भव्य दिव्य स्वरूपात आपलं मला वाटतं 1 फेब्रुवारीपर्यंत हे फनफेअर सुरू राहणार आहे. तर या फनफेअरला कोरोनानंतर जे चिपळूणमधले नागरिक जे मनोरंजनापासून अलिप्त राहिले होते, झाले होते, त्यांच्यासाठी मोठं व्यासपीठ आपण या ठिकाणी उपलब्ध करून देत आहे. तुमच्या रौप्य महोत्सवी वर्षानिमित्त आणि तुमच्या संपूर्ण टीमच्या मेहनतीला या ठिकाणी ब्रेकिंग महाराष्ट्र यूट्यूबतर्फे मनपूर्वक शुभेच्छा. धन्यवाद.